चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आज आपण तांदूळजाची भाजी बनवणार आहोत. प-, पूर्वीच्या काळी, अ, जुने लोक फार, अ, क-, ख-, फार खाण्यात यायची भाजी. आता भरपूर महिलांना ही भाजी माहिती सुद्धा नाहीये किंवा फार कमी घरात केली जाते. फार औषधी अशी आहे. एक जुडी तांदूळजाची भाजी आहे स्वच्छ धुवून घेतलेली. दोन कांदे बारीक कापून घेतलेले आपण, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. जिरे लागणार आहे एक चमचा आपल्याला यासाठी. आता सात आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला बारीक काप कट करून घ्यायच्या आहे आणि चार ते पाच मिरच्या. आपल्याला कसं तिखट कमी जास्त लागत असेल त्यानुसार आपण मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपल्या अंगावर जर पित्त उठत असेल, डोळे आपले लाल होत असेल किंवा डोळ्याची आग होत असेल उष्णतेमुळे, तर ही भाजी फार आपल्याला फायदेशीर ठरते. आता तेल गरम करून घेतलंय मी पॅनमध्ये, यामध्ये जिरे टाकले आपण, मिरची आणि लसूण छान फ्राय करून घ्यायचा आहे सुगंध सुटेपर्यंत. आणि जे दोन बारीक कापून घेतलेले कांदे आहे ते सुद्धा आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मी मीठ टाकलं यामध्ये. आता हे छान असं एक ते दोन मिनिटात आपला कांदा फार, अ, पटकन, अ, फ्राय होऊन तयार होतो मिठामुळे. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आपण, निथळून घेतलेली आहे, पाण्याचा अंश नाही ठेवायचा यामध्ये. आता हे छान मिक्स करून घ्यायचंय. फार पटकन होणारी recipe आहे आणि त्यासोबत औषधी सुद्धा आहे. जर आपल्याला किडनी स्टोन असेल किंवा पोटासंबंधीचे काही विकार असतील तर त्यातही ही भाजी फार औषधी असे आहे. नक्की सर्वांनी ट्राय करायला हवी, म्हणजेच आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा हे भाजी माहिती होईल. हे बघा, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे मी. हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी भाजी तशी फार छान लागते. आपण चपाती सोबत, बाजरीच्या भाकरी सोबत किंवा ज्वारीच्या भाकरी सोबत आपण कशाही सोबत ही भाजी खाल्ली तरी फारच छान लागते ती. नक्की ट्राय करायला पाहिजे. आणि अशा न-, नवीन नवीन औषधी भाज्या, ही फार जुनी भाजी आहे पण आपण आता बऱ्याचशा बायकांना माहीत नसल्यामुळे मी दाखवते आहे recipe. नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा छान छान नवीन नवीन recipe बघण्यासाठी चॅनलला नक्की एकदा भेट द्या. तेथे भरपूर साऱ्या recipe आपल्या अवेलेबल आहे. जर recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी चॅनलला, अ, भेट देऊन नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच येणारे नवीन नवीन वेगवेगळे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.